अंतरवाली सराटीतून निघेपर्यंत चर्चा करणार निघल्यानंतर चर्चा बंद वीस जानेवारीला जरांगे पाटील चालत मुंबईकडे कूच करणार आहेत सव्वीस तारखेपर्यंत पाटील लाखो मराठ्यांसह मुंबईत पोहोचतील मुंबईकरांना त्रास झाला तरी आम्ही त्यांचे भाऊ आहोत क्युरेटिव्ह पिटिशन आम्ही नाकारले नाही पण ते आरक्षण टिकणार पाहिजे भुजबळांना आता महत्व देणार नसून ते आता बधीर झालेत मला तर वाटत कागद सुद्धा खात असेल तो आता नाव दिलं ना प्रोग्राम तयार झाल्यावर नाव दिलं जाईल परंतु आंतरवालीतून आम्ही पायी मुंबईकडे सगळे निघालो मराठा आरक्षणासाठी सव्वीस तारखेपर्यंत आम्ही मुंबई जाऊ त्याची तयारी सुरू झाली मराठी कामं आहेत सध्या शेतातले वीस दिवसात सगळे शेतीचे कामं उरकून घेऊ जसं छत्रपती शिवरायापूर्वी लढाऱ्या निघाल्याच्यानंतर सगळं सामग्री पाऊस असो चिखल असो वारा असो मुसळधार पाऊस असो सगळं साहित्यसोबत असायचं वेळेस विजय व्हायचा त्या स्वराज्याचा विचार घेऊन आम्हीसुद्धा बाहेर जायचं आहे जवळ जायचं नाही दहा वीस किलोमीटर म्हणून गेले उद्या सकाळी आले माघारी इथं यशस्वी होऊन यायचं आहे गाफीलपणानं आंदोलन करून चालणार नाही नियोजनबद्ध हा कार्यक्रम करावा लागणार आहे त्यासाठी वीस दिवसाची तयारी आम्हाला गरजेची होती त्यामुळं शेत आम्ही दोन अंग आहेत आम्हाला शेतकरी पण आम्हीची शेती आमच्याकडचे आणि मराठ्यांना आरक्षण पण मराठ्यांनाच मिळून द्यायचं स्वतःचं स्वतःला त्यामुळे शेतीचंही नुकसान नाही झालं पाहिजे आणि इकडं मराठ्यांच्या आरक्षणाचं नुकसान नाही झालं पाहिजे इकडचे पण कामं उरकायचे आणि तिकडं मुंबईलासुद्धा झुंजा द्यायला जायचे आणि आरक्षण मिळवून यायचे यासाठी आमची तयारी पूर्ण झाली दहा लाख गाड्या येण्याची शक्यता सोबत कारण तितकं साहित्य लागणार आहे तितक्या वस्तू लागणार आहे ज्याच्या त्याला आणि तीन करोडच्या आसपास शंभर टक्के मराठा याचा सहभागी होणार आहे नाही समाजासाठी त्या विषयाला मी किंमत नाही देणार हा मधल्या काळात मी दौरे करतोय त्रास होतो त्यामुळं मला दोन तीन दिवस तरी ॲडमिट व्हायलाच लागतं ते की ते करील पण पण ज्या दिवशी मी एखादं आंदोलन पुकारलं त्या दिवशी माझ्या शब्दावर मी ठाम असतो आणि कठोर पण असतो मी मागं सरकत नाही मग एखादा उपोषण होणार ते कठोर होणार आणि मराठी करोडच्या संख्येनं मुंबईत धडकणार मराठी तयारीला लागले हे सरकारला वेळेवर दिसेल मराठी किती ताकदींना धडकणार आहे चोवीस तारखेला क्युरिटी आहे चोवीस तारखेचं नामचं काय समज माझी बात नाही आम्हाला वेळ लागतो आहे आम्ही त्यांना एक घंटाही वेळ दिलेला नाही कारण काय असतं मी पुन्हा तेच सांगतो की आत्तापर्यंत काही महाराष्ट्रात आणि भारत देशात असं झालेलं आहे जनता लाखोच्या संख्येनं आली आणि माणसं त्या भापीत गेले की जनता आमच्या मागे म्हणल्याच्यानंतर आम्ही काही करू शकतो ना अचानक निर्णय घेतले खूप असे आंदोलन किती की ते मुडीत निघालेले खूप शेकडेने या साठसत्तर वर्षात त्यामुळे आम्हाला ती गाफेलपणा करायचा नाही ती चूक आम्हाला नाही करायची निवेदनबद्ध काम करायचं आहे जनता पाठीशी लाखा नाही म्हणून लगेच घोषणा करायची चला रे पंचवीस डिसेंबरलाच मुंबईला फसवायचं आहे मराठ्यांना अपयश आणायचं आहे तुम्ही जर आंदोलन चालक असाल तर तुम्हाला खूप दूरदृष्टी ठेवून करायला लागणार आहे चाणक्य बुद्धीनं काम करावं लागणार आहे आणि निवेदन केलं तर समाज हरत नसतो समाजाचं नुकसान होत नसतं त्यामुळे आम्हाला दहावीस दिवसाचा वेळ लागतो कारण पाठीमागं टेन्शन नाही आलं पाहिजे कामं उरकून गेल्यावर तिकडं ते निवांत झोपला पाहिजे की इकडं काय काम राहिलं नाही टेन्शन फ्री काम तिकडं करणार तो आमच्यासोबत कायम स्वरूप राहील नसता अचानक न्यायला इष्टीन आल्यासारखा मा घरी आणला काही सोबत नसलं चालतं मग एक दिवसासाठी तुम्हाला लढाई जिंकून यायचं तुम्ही असं गाफिलपणानं झाला त्यामुळं चोवीस डिसेंबर चोवीस त्यांच्या तारखेचा आमचा काही संबंध नाही आहे आम आमच्यासाठीचा तो वेळ आहे क्युरिटी पिटिशनचा आणि क्युरिटी पिटिशनचा विश्वास आहे आम्ही ते कधीच नाकारल्या नाही या अंतरवाडीच्या आंदोलनामुळं आणि या राज्यातला मराठा समाज यग झाल्यामुळंच क्युरिटी पिटिशन दाखल झालेली आहे सरकारनं आम्हाला पण त्यावेळी सांगितलेलं आणि आम्हालाही माहिती आम्ही ते नाकारलेलंच नाही पण इंद्रासानी जजमेंट सांगतं पन्नास टक्केच वर आरक्षण नाही ते मग ते पन्नास टक्केच वर जाईल पुन्हा तेच पाडे मोजायला लागतील आम्हाला पुन्हा तेच एन टी वीजीएनटी सारखं ते टिकणार आहे का हा जर क्युरिटी पिटिशन ओपन कोर्टात घेतली तर भोसले आयोगामध्ये ज्या त्रुटी राहिल्या होत्या त्या सॉरी गायकवाड आयोगामध्ये ज्या त्रुटी राहिल्या होत्या त्या भोसले समितीनं पूर्ण केलेलं त्या समितीचा अहवाल पुन्हा वाचला जाईल त्या त्रुटी भरल्या ते वाचल्या जातील मग मराठ्यांचं आरक्षण टिकण्याची शक्यता आहे मग टिकण्याची शक्यता आहे आम्ही ते नाकारलंच नाही पण आमचं म्हणणं असं या भानगडीत पाडण्यापेक्षा मराठ्यांच्या जर ओबीसी आरक्षणातल्या नोंदी तर मराठा ओबीसी आरक्षणात घाला ना मराठांकुण बी एकच सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षणात घाला विषय संपला हे म्हणणं नाही ते कुठं नाकारला आहे मी नाकारण्याचं काय कारण फक्त ते टिकलं पाहिजे मुख्यमंत्री जे आहे ते सरकार राज्य सरकार मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी सकारात्मक आहे संयम पाळा असं मुख्यमंत्री तुम्हाला आवाहन आता याच्यापेक्षा काय संयम असतो तुम्ही तीन महिने मागितले तर हवा दिली तुम्ही तीस दिवस मागितले आम्ही चाळीस दिवस दिले तुम्ही दोन महिने मागितले आता दोन महिने आज चोवीस डिसेंबर आहे आजपर्यंत दिले आणखीन याला संयम कसला कसा संयम कसा असतो साहेबांनी सांगावा आम्हाला तुमच्या तोंडातून आम्हाला ऐकायचे कारण तुम्हीच आमच्या राज्याचे प्रमुख आहे पालकत्वच तुमच्याकडे तुम्हीच सांगा संयम म्हणजे काय तेवढी व्याख्या जर सांगितली तर मराठी पाळतील तुमच्या शब्दाचा सन्मान केलेला आहे मुख्यमंत्री साहेब प्रत्येक वेळेस संयम म्हणजे काय आणि आम्ही काय चूक करायलो तुम्हीच दिलेले शब्द आहेत तुमच्याच लोकांना लिहिलेले शब्द आहेत तुमच्याच मंत्र्यांना लिहिलेले चार शब्द आहेत ते फक्त मध्ये घ्या म्हणतोय आम्ही तुम्ही ते घेत नाही आहेत मग मुंबईला नाही यावं तर काय करावं आणि आम्ही काय येऊ नये आम्ही आमच्या हक्कासाठी काय येऊ नये घरी बसून काय करणार आम्ही मराठी आम्ही घरी बसलो तरी आमच्या पोराचं वाटलं व्हायला लागलं आहे पण त्यापेक्षा घरी नाही बसलेलं बरं ना त्या पोरांना जे आरक्षण लागतं आहे त्याचं वाटलं न होण्यासाठी मोठं होण्यासाठी पोरगं ते आणण्यासाठी मुंबईला जाऊ ना आम्ही इथं बसून तरी काय करावं त्यामुळे मराठीने आता ठरवलं आता घरी नाही ने बसायचं नेता काही कामाचा नाही ने? नेत्याला आपण मोठं केलं आत्तापर्यंत तो मदतीला येत नाही मग याला मोठं केलं कशासाठी एक दिवस निवडणूकसाठी गोड बोलतो आमचाच चहा पिऊन जातो मग हे नेमका कोणत्या कामाचा असं मराठ्यांच्या आता लक्षात आले हे नेता नेमका कोणत्या कामाचा आपण याला मोठं कशासाठी केलं आहे त्यांचा गैरसमज आहे ते त्याला एकट्यालाच घेऊन नाचायला लागले त्याच्या गळ्यात हात टाकून हिंदतेत त्याला त्याचीच गरज आहे त्यांना वाटतं मराठा समाजाची गरज आहे त्यांच्या ह्यावेळीच लक्षात येईल पूर्वीचा मराठा नाही राहिला मराठासोबत नसल्यावर किती सुपडा साफ होतो राजकीय करिअर किती बर्बाद होतं ह्यावेळेस त्यांच्या लक्षात येईल कारण मराठ्यांनी आता त्यांना ओळखलेलं हे आपल्या काही कामाचे नाही आपल्या लेकरासाठी आपण लढू ज्याचे त्याचे त्यामुळं खूप सगळ्यांना साथ दिली आणि ते बी त्याचं एक दुःख नाही ते बाव सोडून गेलं आहे ना ते बी त्याचं एक दुःख नाही हे गोरगरीब ओबीसी बांधवांना वाटतं गोरगरीब मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्यात ना दिले पाहिजे आपल्याने त्यांनी गप्प असल्या पाहिजे जर त्यांच्या नोंदी नसत्या तर आपण त्यांना आरक्षणात नसते उद्योग पण त्यांच्या नोंदी आहेत काय आणि शिर आपण आत येऊन देत नाहीत म्हणलं दादेगिरी झाली मग सामान्यांना वाटतं सोबत येत आणि त्यांना वाटते मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे आणि किती फडफड कर आरक्षणच घेतवाय त्याची काळजीच नाही तो किती वळ वळ करणारा ते आता त्याला कागद खायला लावले तिथून पुढं ते काळजीच करू नका म्हणून तुझी आणि त्याला आता महत्त्व द्यायचं उद्यापासून नाही आम्हाला बावीस जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन आहे वीस जानेवारीला तुम्ही घोषणा केलेली आहे जायची म्हणजे टायमिंग तुम्ही साध नाही नाही असं काय नाही मी पण हिंदू आहे ना आम्ही संस्कृतीला मानतो तो आनंदाचा दिवस परंतु आंदोलन आधीच आहे आंदोलन आधीपासून सुरू आहे लगातार सुरू आहे आणि हे एका अन्याय झालेल्या पोरांसाठी एक समाजासाठी न्याय मागण्यासाठी ही लढाई त्याचा याचा काय संबंध नाही अर्थारती आजी बात नाही त्याचा याचा काय संबंध ते आनंदाचा दिवस आहे ती वेगळा विषय आहे हा आरक्षणाचा वेगळा विषय हे आमच्या भविष्याची लढाई आणि हे आम्ही लढणार आहे ते देणार का नाही हे तर माहीत नाही ना ते तर ठाव लागा ना आणखीन म्हणून तो ठाव घ्यायला चालू झाली त्याच्यासाठी चालवतात आम्ही तिथं आम्हाला आता ते ठाऊच घ्यायचं आहे आरक्षण नेमकं कुठे कुठं कुठं पाणी आहे आता तिथंच जातो तुमचे दौऱ्याचे पाच टप्पे पूर्ण झालेले आहे सहावा टप्पा पण सुरू होणार का या तर दौरा होऊ शकतो एखादा सहावा टप्प्यात पडू शकतो छगन भुजबळांनी टीका केलेली आहे बारा इंच भाषण करता तू नको सल्ले देऊ म्हणा मला गं बस कामातून गेलं आहे पुरं ते त्याचं स्वप्न होतं मराठी ओबीसी आरक्षणात येऊ नये आणि नेमकं ती मराठी सगळी चोपन्न लाख आरक्षणात आलेत आणि आठ दहा दिवसात अडीच कोटी मराठी आरक्षणात ते आहे बधीर त्याला काहीच सुचवलं ते कागदच आता काही दिवसात कागदं खाल्ल्याचे ते राहत नाही आता शंभर टक्के ते पुरं भाव सोडून गेलेले आहेत त्यामुळं त्याला काय किंमत द्यायचं ठरवलं नाही आणि आम्ही सहा इंच असून नाहीत बारा इंच असू दे तो शंभर इंच आहे तर कशाला गेला का ते खायला रे मध्ये मग छानपणा शिकत ओघ तू तुपलं बघ आम्ही आमचं बघतो चल